राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी, अखेर त्या मंत्र्याची हकालपट्टी झालीच. सर्वांची मागणी होती ती मागणी मात्र सरकार पूर्ण करताना दिसत नाहीये. नेमकं घडलंय काय आणि प्रकरण काय आहे ते जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाची युती झाली. महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालं. पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस ऐवजी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच होतील असं सर्वांना वाटत असतानाच भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक आमदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आणले आणि या ठिकाणी सत्तेचा मुख्यमंत्री तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही सूत्र हाती गेली. मात्र या ठिकाणी अनेक मंत्र्यांना संख्याबळ जास्त असताना मंत्री करणं शक्य नव्हतं आणि यामुळे प्रचंड नाराजी वाढली. मग मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळामध्ये शपथ दिल्यानंतर बऱ्याच मंत्र्यांनी पदभार स्वीकारला नव्हता, तर आता मात्र तंबी दिल्यानंतर मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. तर दुसरीकडे ज्या जिल्ह्यामधून आपण आलेला आहोत त्या जिल्ह्यामध्येच आपली ताकद ही राहावी यासाठी सर्व प्रयत्न केले, मात्र या ठिकाणी त्या बड्या मंत्र्याची हकालपट्टी झालेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना पालकमंत्री नागपूर जिल्ह्याचं करण्यात आलेलं आहे, तर धनंजय मुंडे यांची हकालपट्टी बीड जिल्ह्यामधून झालेली आहे. अजित पवार यांच्याकडे बीड जिल्हा आणि पुणे जिल्हा ही दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राहणार आहे. बीड जिल्ह्याचं प्रकरण आज या ठिकाणी मुंडेंना भोवलेलं आहे. तर या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांच्याकडे दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे, तर धनंजय मुंडे यांच्याकडे जवळचा धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्री, तर एकनाथ शिंदे यांच्याकडे गडचिरोली आणि ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. यामुळे त्या मंत्र्याला धनंजय मुंडेला हे प्रकरण, सरपंच हत्या प्रकरण आणि वाल्मिक कराडची जवळीक ही मात्र भोवलेली आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.